भारतीय संविधानातील अनुच्छेद 21ने दिलेल्या जीवनाच्या अधिकाराला खऱ्या अर्थाने प्रतिष्ठा मिळवून देण्यासाठी Movement for Peace and Justice तर्फे राज्यव्यापी मोहीम राबवण्यात येत आहे. या मोहिमेचा समारोप 1 फेब्रुवारी 2026 रोजी छत्रपती संभाजीनगर येथे होणाऱ्या भव्य राष्ट्रीय अधिवेशनाने होणार आहे. 25 जानेवारी रोजी हॉटेल पलाश येथे पार पडलेल्या चर्चासत्रात मोहिमेचे अध्यक्ष मोहम्मद सिराज यांनी अधिवेशनाचे पोस्टर अनावरण करून नागरिकांना उपस्थित राहण्याचे आवाहन केले. याप्रसंगी अफसर उस्मानी, फिरोज अन्सारी, घनश्याम दरणे, विलास काळे यासह अनेक सामाजिक कार्यकर्ते उपस्थित होते. कार्यक्रमात यवतमाळ नगर परिषदेच्या नवनिर्वाचित नगरसेवकांचा विशेष सत्कार करण्यात आला. गरिबी, बेरोजगारी आणि सामाजिक भेदाभेद मिटवून प्रत्येक नागरिकाला सन्मानाने जगता यावे ही जनजागृती करणे, संविधानिक मूल्यांचे रक्षण आणि सन्माननीय जीवन हाच या मोहिमेचा मूळ आत्मा आहे. मोहम्मद सिराज, अध्यक्ष, MPJ, प्रतिनिधी सय्यद मतीन.
मित्रांनो, आज आपण इकडे पुसदला, यवतमाळला जगण्याच्या अधिकारबद्दल एक कॉन्फरन्स आहे, त्याच्याबद्दल आपण जमा झालेलो आहे. आपल्याला माहीत आहे, आपल्या संविधानाने आर्टिकल 21मध्ये लोकांना हा अधिकार दिला आहे की ते ही देशात इज्जतपासून म्हणजे गरिमापासून ते जीवन गुजारू शकतो, त्याचा अधिकार आपल्याला दिला आहे. परंतु आज आपल्याला महाराष्ट्रामध्ये पण बघू आणि संपूर्ण भारतामध्ये आपल्याला ते अधिकार भेटत नाही. त्या अधिकारबद्दल जाणण्यासाठी ही प्रोग्रामचं आयोजन केलं होतं आणि आम्ही ह्याचा आणखी मोठा प्रोग्राम जे औरंगाबादमध्ये छत्रपती संभाजीनगरमध्ये 1 फेब्रुवारीला घेणार आहोत. मी सर्वांना आवाहन करतो.
भारतीय संविधानाने कलम 21 अंतर्गत तिथल्या नागरिकांना गरिमेसोबत जीवन जगण्याचा अधिकार दिला आहे. पण वास्तविक आपण जर पाहिलं तर परिस्थिती वेगळी भिन्न आहे. तर या निमित्ताने लोकांना त्यांची गरिमा काय, त्यांची अस्मिता काय हे माहीत व्हावी याकरिता मागील एक महिन्यापासून Movement for Peace and Justice संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक अभियान राबवित आहे आणि या अभियानाद्वारे लोकांना जागृत करणे, त्यांना त्यांच्या प्रतिष्ठेबद्दल विचार करण्याला लावणे हा मेन याचा उद्देश आहे. आणि याचा जो समारोप आहे या अभियानाचा 1 फेब्रुवारी रोजी छत्रपती संभाजीनगर औरंगाबाद येथे होईल. यामध्ये ॲडव्होकेट प्रशांत भूषण साहेब, हल्ला बोलचे कार्यकर्ते, त्याच्यानंतर APCRचे वासिक नदीम साहेब आणि अशा मान्यवर येणार आहेत. तर माझी आपल्याला विनंती राहील की आपण या कार्यक्रमामध्ये उपस्थित राहून मोठ्या प्रमाणामध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा काय आहे हे जाणण्याचा प्रयत्न.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.